अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. सेंट्रल कारखान्याच्या आगीमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. सेंट्रल कारखान्यामध्ये 8 जणांची मृत्युमुखी पडलेल्या प्रशासकीय अधिकारी जबाबदार करून त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. निराधार महिलांना 1500 रुपये महिन्याला मिळालाच पाहिजे. श्रावणबाळ महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळालाच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही? आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. घोषणा, घोषणा.
महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे व मी श्रीधर गुडेली, कामगार प्रतिनिधी व आमच्या महिला उपाध्यक्ष श्रीदेवी हिरेमठ व आमचे सहकारी पदाधिकारी व महिला मंडळ, आज इथे आम्ही तीन मुद्द्यासाठी आंदोलन करत आहोत. यंत्रमाग कामगारांना गेल्या 3 वर्षापासून वेतनवाढ मिळत नाही. याबाबत सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन देऊन वारंवार चर्चा करूनही सहाय्यक कामगार आयुक्ताचं यात दखल घेण्यात. आणि तसेच दुसरा मुद्दा, आमच्या ह्या माता भगिनींना, ज्या निराधार महिला आहेत, ज्या श्रावण बाळ महिला आहेत आणि जे अपंग मतिमंद ज्या मुला मुली आहेत, यांना गेल्या 6 महिन्यापासून जे महिन्याला 1500 रुपये जे शासनाकडून लाभांश मिळत होतं ते अद्याप मिळे नाहीत या. आणि तसेच तिसरा मुद्दा, सेंट्रल कारखान्यामध्ये जे परवा शनिवारी पहाटे जे आग लागलं, त्या आगीला जबाबदार असलेले आपले क्षेत्र व्यवस्थापक, औद्योगिक विकास महामंडळ आणि अग्निशामक दलाचे अधिकारी आणि फॅक्टरी इन्स्पेक्टर अशा या सर्व अधिकाऱ्यांची सखोल चौकशी होऊन त्या 8 कामगारांची व मालकांची मृत्युमुखी पडलेल्या जबाबदारां त्यांना धरून प्रशासनाने चौकशी करून कारवाई केली. यासाठी तर आम्ही धरणे आंदोलन करून आज शासनाचा लक्ष वेधण्यास करत आहे. आणि शासन, माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, साहेब, गेल्या 76 वर्षापासून कामगारांना किमान वेतन मिळत नाही, हे दुर्दैवाची बाब आहे. आणि जे आमदार निवृत्त झाले आहेत, त्यांना निवृत्ती वेतन म्हणून शेवटपर्यंत त्यांना निवृत्ती वेतन दिले जाते, ते तात्काळ बंद करून ज्या निराधार महिला आहेत, ते श्रावणबाळ महिला आहेत, ती निधी इकडे वळवून त्यांना तात्काळ निधी त्यांना महिन्या महिन्याला 1500 रुपये टाकण्याची ते योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी करावा. आणि यासाठी आम्ही माननीय जिल्ह्याचे मायबाप जिल्हाधिकारी यांना आम्ही विनंती करणार, साहेब, आपण याचा तात्काळ दखल घेऊन ज्या प्रलंबित 6-6 महिन्यापासून ते महिलाला 1500 रुपये थकीत आहेत, ते आपण शासनाकडे पाठपुरावा करून निधी आणून आमच्या या माता भगिनींना महिन्याला 1500 रुपये जे 6 महिने जे थकलेले आहेत ते तात्काळ घालावा, अशा प्रकारचा इशारा आम्ही या माध्यमातून देते. आणि आमचे शिष्टमंडळ आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना प्रत्यक्ष भेटून त्यांना निवेदन देऊन हे आमच्या ज्या तीन मुद्द्यावर आम्हाला न्याय न मिळण्यास आम्ही इथं जिल्हाधिकारी यापेक्षा तीव्र आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून देतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.